थेट जाणार आहोत, उपमुख्यमंत्री eknath shinde बोलतायत.
यांनी यांनी वक्तव्य केलेलं आहे की मोदींचं नाव घेण्यासाठी आम्हाला आमचा छळ करण्यात आला आणि खोट्या प्रकरणामध्ये गोवण्यात आलेला आहे.
खरं म्हणजे ही अतिशय
अरे दोन मिनिटं.
दुर्दैवी घटना आहे आणि खऱ्या अर्थाने जे भगवा दहशतवाद, भगवा आतंकवाद असं जे काही ज्यांनी आरोप केले त्या आरोपावर अशा प्रकारच्या घटना शिक्कामोर्तब करणाऱ्या ठरतात. कारण यापूर्वी देखील एका रिटायर्ड पोलीस ऑफिसरने या मालेगाव बॉम्ब ब्लास्टमध्ये सरसंघचालक माननीय हॅलो स सरसंघचालक माननीय mohan bhagwat साहेबांचं नाव देखील घ्या अशा प्रकारचं टॉर्चरिंग केलं होतं. अशा प्रकारचं स्टेटमेंट एका रिटायर्ड पोलीस ऑफिसरने देणं ही तर मोठी दुर्दैवी बाब आहे. आणि त्याचबरोबर आज साध्वी प्रज्ञाजींनी आज या बॉम्ब मालेगाव ब्लास्टमध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं नाव त्यामध्ये घ्यावं यासाठी त्यांना टॉर्चरिंग केलं आणि त्यांचे हाल केले, त्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास दिला. अशा प्रकारचं स्टेटमेंट जे आहे हे तर अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. कारण खऱ्या अर्थाने तत्कालीन युपीए सरकार, congress सरकार ही काँग्रेसची नीती आहे. हे hindutva च्या विरोधामध्ये hindutva चा अपमान करणं, भगव्याचा अपमान करणं फक्त मतांच्या राजनीतीसाठी, मतांच्या राजकारणासाठी कुठल्या थराला ते जाऊ शकतात याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या तत्कालीन जे राज्यकर्ते होते ते म्हणत होते की आतंकवाद आणि दहशतवादाला कुठलाही रंग नसतो, कुठलाही धर्म नसतो. पण याच लोकांनी मालेगाव ब्लास्टमध्ये सांगितलं की हा भगवा आतंकवाद आहे, भगवा दहशतवाद आहे आणि त्यामध्ये जे हिंदुत्ववादी लीडर होते त्या लीडर लोकांना जबरदस्ती या गुन्ह्यामध्ये गोवण्यासाठी, अटक करण्यासाठी जो दबाव निर्माण केला तपास यंत्रणांवर, हे अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे ज्या लोकांनी अशा प्रकारचा दबाव निर्माण केला, खोट्या केसेसमध्ये या बॉम्बब्लास्टमध्ये ज्यांचं नाव टाकण्याचा, ज्यांचं म्हणजे आदरणीय mohan bhagwat साहेब असतील, आदरणीय प्र प्रधानमंत्री मोदीजी असतील, हे कट्टर देशभक्त आहेत, राष्ट्रभक्त आहेत, या देशाला पुढे नेणारे लोक आहेत, अशा व्यक्तिमत्वांवर आरोप करून खऱ्या अर्थाने भगवा दहशतवाद सिद्ध करण्याचा मनसुबा, कारस्थान, षडयंत्र तत्कालीन सरकारने रचलं होतं, congress सरकारने, फक्त आणि फक्त मतांच्या राजकारणासाठी. आणि म्हणून या लोकांनी तर पहिली तर तमाम हिंदू धर्माची, hindutva ची माफी मागितली पाहिजे. आणि मी एवढंच सांगेन की अशा प्रकारचं दुर्दैवी राजकारण कधी झालं नव्हतं आणि म्हणून या ज्या लोकांनी या तपास यंत्रणांवर दबाव टाकला त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांची narco test झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे झालं पाहिजे. त्यांचे खरे चेहरे, त्यांचा बुरखा जो आहे तो या जनतेसमोर फाटला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांचे खरे चेहरे या maharashtra तल्या जनतेसमोर, देशातल्या जनतेसमोर आले पाहिजे. हेच मला या ठिकाणी ही माझी प्रामुख्याने मागणी आहे.
सर, प्रज्ञासिंह ठाकूर प्रज्ञासिंह ठाकूर
राहुल गांधी यांनी सावरकर सावरकरांचं वक्तव्य केलेलं होतं
प्रज्ञा सिंग
प्रज्ञासिंह ठाकूर यांनी ज्याप्रमाणे हे वक्तव्य केलेलं आहे, त्याचप्रमाणे भगवा दहशतवाद ज्याप्रमाणे काँग्रेसने सांगितलं होता, तर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांनी देखील म्हटलेलं आहे की sanatan terror Hindu terror.
आणि rahul gandhi देखील सावरकरांचा अपमान केला होता, माफी मागितली नव्हती. का वाटतं माफी?
नाही, खरं म्हणजे हे काँग्रेसची नीती आहे, काँग्रेसची मानसिकता हीच आहे की त्यावेळेस झालेले बॉम्बस्फोट मुंबईमध्ये, maharashtra मध्ये, देशभरामध्ये, त्यावरून लोकांचं लक्ष विचलित करायचं, डायव्हर्ट करायचं, जे प्लॅनिंग आणि नियोजन होतं हे कारस्थान होतं, हे षडयंत्र होतं. आणि म्हणूनच त्या भगव्या दहशतवाद आणि आतंकवादाला खऱ्या अर्थाने शिक्कामोर्तब करण्यासाठी हिंदुत्ववादी जे मोठे नेते म्हणजे mohan bhagwatji, आदरणीय मोदी, narendra modiji यांची नावं घेऊन त्यांना सिद्ध करायचं होतं की खऱ्या अर्थाने हा भगवा दहशतवाद आहे. परंतु या ठिकाणी त्यांचं षडयंत्र, त्यांचं कारस्थान हाणून पाडलं गेलं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या प्रज्ञा सिंग, sadhvi pragya सिंग आणि हे जे लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने जे काय आज स्टेटमेंट ते करतायत, जे त्यांनी आरोप केलेत, या आरोपाची शहानिशा झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. खऱ्या अर्थाने खरे खरा चेहरा जो आहे काँग्रेसचा, युपीए सरकारचा, तत्कालीन राज्यकर्त्यांचा, हा जनतेसमोर आला पाहिजे.
Sir, Prithviraj Chavan यांच्या वक्तव्याचं युवा सेनेकडून आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे, मात्र ठाकरे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया
पुण्यात देखील शिवरायांचा अपमान करण्यात आलेला आहे.
खरं खरं म्हणजे निषेध त्यांचा करावा तेवढा थो, थोडाच आहे, कारण hindutva, हिंदू धर्म, सनातन धर्म कुणावरही कधीही अन्याय करत नाही.
अद्याप आलेली नाही.
तो सहिष्णू आहे, सहन करणारा आहे आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने hindutva चा आणि सनातन धर्माचा अपमान आहे, याची किंमत त्यांना चुकवावी लागेल. आणि खऱ्या अर्थाने तमाम जे सनातन हिंदू धर्म आणि हिंदुत्ववादी या जे वक्तव्य केलेलं आहे, या वक्तव्य करणाऱ्यांना त्यांची किंमत मोजावी लागेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे,
ए थांब ना बाबा.
हिंदी में जानना चाहेंगे जो है
आणि सावर आणि आज ज्या या हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी आम्ही hindutva सोडलं नाही असं म्हणणारे कुठे गेले? एकही ब्रही काढला नाही त्यांनी. एवढ्या मोठ्या घटनेवर एकही ब्र न काढणं हे कसलं hindutva आहे? आणि म्हणून hindutva हे बाळासाहेबांचं hindutva जे आहे ते आम्ही पुढे घेऊन चाललोय.
फाइनल
आणि म्हणून ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे hindutva वर, भगव्यावर आरोप होतील, त्या त्यावेळेस जे आरोप करतील, जे प्रयत्न करतील त्यांना त्याची किंमत चुकवावी लागेल.
सर, उबाठाने व्याख्या बदलली का hindutva ची? उबाठाने व्याख्या hindutva ची बदलली.
व्याख्या बदलली का? कारण rahul gandhi ंनी सावरकरांचा अपमान करून.
rahul gandhi नेहमी सावरकरांचा अपमान करतात, hindutva चा अपमान करतात. आता या ठिकाणी operation sindoor चाही अपमान केला, प्रधानमंत्र्यांचा अपमान केला, ज्या पाकिस्तानला धडा शिकवला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीने, जैसे को तैसा ईंट का जवाब पत्थर से, याच्या पोटदुखी आली. सैनिक किती, ड्रोन किती पडले, मिसाईल किती पडले, किती फुकट गेले याचा हिशोब विचारताय तुम्ही. बॉम्बस्फोटमध्ये किती बळी गेले, किती सेनेचे जवान यामध्ये शहीद झाले याचा हिशोब विचारत नाही.
ये खींच रहा है मेरे को यार.
याचा विषय हिशोब विचारण्याची तुमच्यामध्ये हिंमत नाही. आणि म्हणून rahul gandhi नेहमी सावरकरांचा अपमान करतात. आणि हा हे त्यांचे सहयोगी उबाठा असतील, इतर जे कोणी असतील, हे सहन करतात निमूटपणे, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात. हे कसलं hindutva?
तर उपमुख्यमंत्री eknath shinde बोलत होते आणि विविध विषयांवर त्यांनी भाष्य केले. एक छोटासा ब्रेक, पाहत राहा.